वारंवार अर्धशिशी, अर्धशिशी म्हणजेच अर्ध डोकं दुखण्याचा हा त्रास होतो. हा त्रास कशामुळे होतो? तर याचे प्रामुख्यानं जर का कारण बघायला गेलं तर अतिप्रमाणामध्ये जागरण करणे, तसेच पित्ताची वाढ होणे. पित्त झाला असता अर्धशिशी हे फार प्रमाणात होते. हे तुम्ही कशामुळे कमी करू शकता? यासाठी तुम्हाला काही मी आयुर्वेदिक मेडिसिन सांगणार आहे. त्यात प्रामुख्यानं सूतशेखर, त्रिभुवन कीर्ती, क्षीरशुलादी वज्र रस, तसेच कोणत्याही कंपनीचा पथ्यादी म्हणून काढा मिळतो. हा जो काढा आहे तो सकाळ संध्याकाळ 3 टोपण औषध, 4 टोपण पाणी मिक्स करून जेवणानंतर घ्यायचा आहे. तसेच सूतशेखर, त्रिभुवन कीर्ती व क्षीरशुलादी वज्ररस हे तिन्ही टॅबलेट सकाळी व संध्याकाळी एक एक घ्यायचे आहेत. याच्याने अर्धशिशी लवकरात लवकर कमी होण्यास मदत मिळेल. अर्धशिशीमुळे काही वेळेला रुग्णास लक्षात देखील राहत नाही. हे होण्यामागचं कारण देखील अर्धशिशीच आहे. अर्धशिशी नको असेल आपणास तर हे मेडिसिन नक्की वापरून बघा. धन्यवाद.